अरे बस कर गोष्ट आता, चल.
अरे बस काय गोष्ट म्हणतोस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
अरे तुला निरोप द्यायचा आहे.
अरे निरोप कसला देतोस? कापूस कोंड्याची गोष्ट. मला सगळे हाय म्हणतात, त्यांना ती हाय म्हणू दे. हाय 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 हाय. अरे कापूस कोंड्याची गोष्ट सांगू तुला? सांगू? नको नको नको.
मारीन आता तुला.
मारी टाक तुला. काय म्हणतोस कापूस कोंड्याची? अरे पाय काय पडतोस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? अरे गप्पा काय बसतोस? कापूस काय? अरे पळून काय जातोस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? ए पळून गेला. माझी सर्व तयारी झालेली आहे. मी सकाळीच उठून दात घासले. ते बघ, खरंच घासले? तुम्ही नाही घासले? मग हसताय काय मला?
अरे पण दात घासले ही तुझी तयारी?
मग आणि काय करायचं असतं?
आपण सगळ्यांनी मिळून स्वागत गीत गायचं ठरलंय, म्हणून दाखव.
माझं पाठ आहे. तुम्ही संत्र आम्ही लिंबू, उजळला सर्कशीचा तंबू.
ए मूर्खा, डोळे फुटलेत का तुझे?
काय नाही, वॉशिंग मशीन मध्ये धुवायला दिले, खूप मळले होते. शनिवार नंतर रविवार येतो आणि पटकन संपतो आणि मग येतो रडत खडत शाळेत जाण्याचा दिवस, सोमवार. मला सोमवार अजिबात आवडत नाही. तुम्हाला आवडतो? यांना पण नाही आवडत सोमवार. गोष्टीला घाबरून पळून गेला. पण मला सांगा, गोष्टीला घाबरून पळून जायचं काय कारण आहे? गोष्ट म्हणजे काय स्वप्नात येणारा राक्षस आहे का शाळेतले गणिताचे मास्तर आहेत? की आपण जेवायला कटकट केलं की आई कशी ओरडते, पटपट पटपट जेवण, तो बारा ताराबाईचा बुवा, तो बुवा आहे. एकदा आई, माझी आई मला अशीच ओरडली, म्हणून मी इतका पटपट पटपट जेवलो की ताटातला एक बटाटा अडकला या गालात आणि दुसरा बटाटा अडकला या गालात. नाहीये. मी एकदा एकट्यानी मी एकट्यानी अरे हा काय थांब सांगतो ना. मी एकदा एकट्यानी, अरे हा काय परत तू एका भल्या मोठ्या, हा तू ये इकडे, ये ये इकडे येऊन गोष्ट सांग, मी जातो तिकडे. मी एका एकट्यानी, अरे हा सांगतो ना बाबा, मी एकट्यानी, अरे हा हा तुम्हालाच सांगतोय, एका भल्या मोठ्या, अरे थांब ना, इथे नाही हा म्हणायचंय, माझं वाक्य झाल्यावर हा म्हणायचं. हा, एका भल्या मोठ्या, अरे हा परत हा, एका, अरे थांब, एका भल्या मोठ्या, हा इथे हा म्हणायचं, हा एका भल्या मोठ्या झुरळाचा सामना केला होता. मग
गोष्ट धूर्त खेकड्याची,
गोष्ट मूर्ख माकडाची, गोष्ट धूर्त खेकड्याची.
ससोबाची, वाघोबाची, सिंहाची.
हा हरहुन्नरी कलाकार आज आपल्यात नाही यावर विश्वास कसा ठेवायचा? Atul Parchure सर म्हणजे उत्स्फूर्त आणि उत्कृष्ट अभिनयाचे बादशाह. त्यांच्या वाटेला आलेली प्रत्येक भूमिका त्यांनी चोख बजावली. भाषेवरचं प्रभुत्व, प्रत्येक भूमिकेला साजेशी देहबोली आणि साधा सरळ सहज स्वभाव ही समस्त नाट्यकर्मी व नाट्यप्रेमींमध्ये त्यांची ओळख असल्यामुळे त्यांच्या निधनाच्या बातमीमुळे अवघी सिनेनाट्यसृष्टी सुन्न झाली. अष्टविनायक संस्थेचं Kapus Kondyachi Goshta हे Atul Parchure सरांचं रंगभूमीवरचं शेवटचं नाटक. आम्ही रंगभूमी डॉट कॉमचे प्रणेते म्हणून कधीच विचार केला नव्हता की या नाटकाची दृश्य आम्हाला श्रद्धांजली स्वरूपात दाखवावी लागतील. कर्करोगाशी झुंज देऊन हा नाट्यवीर रंगभूमीवर परतला खरा, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. पण आज ते आपल्यात नसले तरी त्यांचं काम, त्यांनी साकारलेल्या व्यक्तिरेखा सदैव अजरामर राहणार आहेत. Atul Parchure सर, आम्हा नाट्यवेड्यांकडून तुम्हाला ही भावपूर्ण श्रद्धांजली.
अरे पळून काय जातोस? कापूस कोंड्याची गोष्ट टाकू. ए!